नमस्कार शेतकरी मित्रांनो, sheti mala चॅनलच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलवरती डाळिंबाविषयी नेहमी माहिती टाकत असतो. तुम्ही जर आमची व्हिडिओ बघत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
तर मित्रांनो
आमच्या बागेत जे फळ आहे ते कडक झालेले आहे, त्यामुळे फळाला तडे जात आहेत. कारण उन्हाचं तापमान जास्त असल्यामुळे आणि पाणीही कमी असल्यामुळे फळांना तडे जाणं, काही फळांना तडे जात आहेत. तर तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता कशा प्रकारे फळाला तडे जात आहेत. तर मित्रांनो, आपल्या डाळिंबागेच्या जे फळांवरती तडे जात आहेत त्या फळांवर फळांना तडे पडू नये यासाठी आम्ही बोरान आणि कॅल्शियम देतोय. बोरान हे चार कॅल्शियम हे चार किलो आणि बोरान बोरान हे दोन किलो चार एकरास देतोय. मित्रांनो, तुमच्याही बागेत जर फळांना तडे जात असतील तर तुम्ही बोरान आणि कॅल्शियम हे ड्रिपद्वारे नक्की द्या.
हे
बोरान कॅल्शियम हे कमी प्रमाणात द्या.
मित्रा
मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आम्ही नेट टाकण्याचा व्हिडिओ टाकला होता, तर बऱ्याच शेतकरी मित्रांच्या कमेंट येत होत्या की एक एक एकरसाठी किती नेट टाकण्यासाठी किती खर्च लागतो. तर मित्रांनो, एक एकरसाठी नेट टाकण्यासाठी तीस ते चाळ तीस ते पस्तीस हजार रुपये खर्च येत असतो.
मित्रांनो
उष्णता जास्त असल्यामुळे आपल्या बागेत खोड कीड हे प्रमाण वाढ वाढताना दिसते. तर मित्रांनो, तुम्ही तुमच्या बागेत खोड खोड चेक करा आणि त्या खोडावरती खोड कीड आहे की नाही, जर असेल तर हमला हे इंजेक्शनद्वारे सोडा, म्हणजे जेणेकरून आपल्या झाडाला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही आणि मर रोगही येणार. काही मित्रांच्या कमेंट येत होता की आमच्या बागेत मिलीबग हा आजार येतोय. मित्रांनो, जर तुमच्या बागेत जर काँग्रेस असेल तर ते आपण उपटून आणि दूर फेकायचं आणि जे झाडा झाडाच्या खोडाला आपण स्प्ले स्लेअर स्प्रोचे औषध हे बुडाला टाकायचं. मित्रांनो, उन्हाळ्यात आपलं जे डाळिंबाचं फळ आहे ते आधीच कडक होते. जर तुम्ही उन्हाळ्यात जास्त प्रमाणात कीटकनाशक किंवा बुरशीनाशकचा स्प्रे केला तर फळ अजून कडक होईल, त्यामुळे आपल्या बागेवरचं नुकसान होतं. मित्रांनो, गाठ सेट झाल्यानंतर आम्ही आमचं जे पाण्याचं नियोजन आहे ते आम्ही दीड तास दोन दिवसाआड देतोय. गाठ गाठ सेट झाल्यानंतर आपल्या फळावरती कोण पाण्यामुळे कोणताही त्रास होणार नाही, त्यामुळे पाण्याचं नियोजन आम्ही अशा अशा प्रकारे आमचं चालू आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर तुमच्या बागेत तुम्हाला कोणता प्रॉब्लेम आढळत असेल की तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आम्ही त्या शंकांचं किंवा त्या कमेंटचं निरासन करण्याचा प्रयत्न करू आणि तुम्हाला व्हिडिओ पोहोचवण्याचाही प्रयत्न करू. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.